नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एक विशेष असा व्रत मी तुम्हाला सांगणार आहे. खूप जणांचे मला DMs येतात, खूप जणांचे मला मेसेजेस येतात की ताई, माझं लग्न जमत नाही आहे, खूप वर्ष झाले माझं लग्न जमत नाही आहे, खूप प्रयत्न करूनसुद्धा माझं लग्न जमत नाही आहे, मिळावा तसा वर मिळत नाही आहे. तर अशा कुमारिकांसाठी किंवा अशा मुलींसाठी ज्यांना लग्न करणं म्हणजे लग्न त्यांना असं वाटतंय की त्यांच्या मनासारखा पती त्यांना मिळावा किंवा त्यांचं लग्न लवकरात लवकर जमावं, त्यांनी हा व्रत म्हणजे हे जे व्रत मी तुम्हाला सांगणार आहे हे व्रत अजूनपर्यंत आजपर्यंत तुम्हाला कोणीही आत्तापर्यंत कुठल्याही प्लॅटफॉर्मवर किंवा कोणीही सांगितलं नसेल. आणि हे जे व्रत आहे हे व्रत अनुभवसिद्ध व्रत आहे. हे व्रत अशा खूप जणांनी केलेलं आहे आणि त्याचा प्रतिसादसुद्धा खूप जणांचा पत्राद्वारे मिळालेला आहे. हे व्रत कुठलं आहे? हे व्रत आहे गोपाळकृष्णाचं व्रत. गोपाळकृष्णाचं व्रत म्हणजे नक्की काय, तर ह्या व्रताबद्दल संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे, टाकणार आहे. म्हणजे तुम्हाला जोपर्यंत हा व्हिडिओ मिळेल तोपर्यंत तोही व्हिडिओ तिथे आलेला असेल. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ जर का तुम्हाला बघायचा असेल की काय करायचं काय नाही याबद्दलची माहिती मी इन्स्टावर सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये टाकेलच, त्याचबरोबर यूट्यूबवर जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. खूप साधा सोपा व्रत आहे. गोपाळकृष्ण म्हणजेच बाळकृष्णाचं हे व्रत आहे, साधं सोपं व्रत आहे. कसं करायचं काय करायचं त्यासाठी पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.